वर्धा स्थानकावर पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. एस टी बस उपलब्ध नसल्यानं वारकऱ्यांचे चांगलेच हाल होत आहेत. सरकारनं घोषणा तर केली आहे, पण नियोजन शून्य कारभारामुळे एस टी बसेस उपलब्ध होत नाहीयेत. कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यानं वारकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. वर्धा स्थानकावरती पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची चांगलीच गैरसोय होते. या संदर्भात आमचे रिपोर्टर आम्हाला अधिक माहिती देत आहेत. नक्की काय परिस्थिती आहे वर्ध्यामध्ये?
नक्कीच प्रथमेश, वर्धा बसस्थानकावर वारकऱ्यांची मोठी गर्दी जमलेली आहे आणि इथे बसेस मात्र उपलब्ध नाही आहे. शासनाने तरतूद तर केली, घोषणाही केली, मोठ्या सवलतीच्या दरासाठी उपलब्ध बसेस करून देईल अशी मागणी सुद्धा होती वारकऱ्यांची आणि शासनानेही तसंच केलं होता. त्या शासनाने यांना बसेस उपलब्ध करून दिल्या, परंतु इथे बसेस नाही. सकाळी नऊ वाजेपासून वारकरी इथे आले आहे. वारकरी यांच्या सोबत हा हाकेला ओ देत आमदार महोदय सुद्धा इथे पोहोचलेले आहे. आपण काही वारकरी आहे सोबत आमदार आहे, आमदारांशी सुद्धा बातचीत करूया आणि वारकरी बातचीत करूया. माऊली, काय सांगाल, किती वाजेपासून तुम्ही या बसेस उपलब्ध नाही, काय अडचण आहे?
मी सकाळी आठ वाजतापासून माझ्या लहान मुलांना आणखी घरच्या लोकांना घेऊन इथं आलो, पण इथे अकरा वाजता लागतं म्हणून आम्ही आपल्या सुविधेनं आलो. इथं आलो तर अकराला बस तर नाहीच नाही, पण पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. सर्व जनरल नळ आहे ते पूर्ण बंद आहे. ला- गाडी लागायची सोय नाही. आता दीड वाजला आहे पण अजूनही गाडी नाही आहे, पाणी नाही आहे. आम्ही काय करावं? तिथे तर वीस रुपयाची बॉटल घेऊन आम्ही पाणी पिलो तर आमचे पैसे खर्च होईल. मग आम्ही समोर काय करायचं? का हे तिथून आम्हाला फुकट आणणार आहे का पुन्हा? असं आमचं हे आहे.
नक्कीच वारकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे. माऊली, काय सांगाल, कशा प्रकारे किती वाजेपासून तुम्ही आहात? समोर या माऊली, काय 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 अडचण होत आहे, काय दुविधा होत आहे तुम्हाला?
माऊली, मी काकडी महाराज चारमंडळवरून बोलतोय. चारमंडळ आहे वर्धा आगारमधून बोलतोय. मी आठ दिवसाच्या अगोदर जेव्हा इथं मी डी एमला विचारलं त्यावेळी मला तेरा तारखेला बसेस चालू होणार आहे म्हणजे एवढं सांगितलं आणि म्हणून आम्ही तेरा तारखेला या ठिकाणी सगळ्यांना मेसेज दिला. सगळे वारकरी तेरा तारखेला आठ वाजेपासून या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं एक महिन्याच्या अगोदर पाच हजार गाड्या महाराष्ट्रातून सोडू म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे. मग यांना जे आर आले नाही का आतापर्यंत?
मग यांना जर जे आर आले आतापर्यंत तर यांनी या गाड्या सर्व्हिसिंग, ड्रायव्हर, कंडक्टरची नियुक्ती का केली नाही आतापर्यंत?
नक्कीच वारकऱ्यांमध्ये रोष आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार महोदय आहे पंकज भाऊ, तुम्ही इथे आलेले आहात, काय सांगाल?
आता एक मिनिट आहे, एक, एक मिनिट.
या वारकऱ्यांच्या भावना पोहोचल्या आहे, आपण लाईव्ह आहात, काय सांगाल?
मी आतापर्यंत आतापर्यंत इथं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही.
माऊली माऊली पंकज भाऊ काय सांगाल?
या ठिकाणी गर्दी झाल्याची मला या ठिकाणी कळलं आणि काही वारकऱ्यांनी मला फोन केले, त्यांनी सांगितल्याबरोबर मी या ठिकाणी आलो. शासनानं सांगितल्याप्रमाणे बसेसची व्यवस्था या ठिकाणी करून देण्यात आली, परंतु या ठिकाणी उपलब्ध असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याचं प्रॉपर नियोजन न केल्यामुळे आज टायमिंगमध्ये मागे पुढे झालं. आत्ताच मी एस टी महामंडळाच्या जनरल मॅनेजर सोबत बोललो, त्यांनी अर्ध्या तासामध्ये एक तासामध्ये गाडी उपलब्ध करून देण्याचा शब्द दिला. मी देखील या ठिकाणी आता पूर्ण वेळ थांबणार आहे. विशेष करून अनेक जण, वर्धा हे मुख्यालयाचं ठिकाण आहे, या ठिकाणी संपूर्ण खेड्यावरनं आजूबाजूच्या परिसरातून वारकरी लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची व्यवस्थित व्यवस्था झाली पाहिजे याची मी वैयक्तिक व्यवस्था करून.
इथे इथे सोयी सुविधा उपलब्ध नाही आहे, परंतु शासनाचे जे बोलणे होते हे हवेतच विरल्याची भावना या नागरिकांमध्ये आहे, काय सांगाल?
नाही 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 आता मी कर्मचाऱ्यांकडून कन्फर्म केलं, बसेस रेडी आहे, परंतु नियोजन कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी झालेलं नाही. शासनाने जो शब्द दिला होता त्याप्रमाणे बसेस या ठिकाणी सर्व आहेत, फक्त कर्मचाऱ्यांचं टायमिंगचं नियोजन त्या ठिकाणी होऊ शकलं नाही, त्याच्यामुळे वारकरी.
नक्कीच कर्मचाऱ्यांच्या टायमिंगचं नियोजन नाही म्हणल्याचं आमदारांनी बोलून.
तुमचा मुद्दा कळलेला आहे. सध्या प्रवाशांचे या ठिकाणी मोठ्या संख्येनं हाल होत आहेत.